नंदुरबार जिल्हा उपरागर पोलीस स्टेशन हद्दीत परवा रात्री अंदाजे आठ वाजता एका व्यक्तीवर एक दुसऱ्या व्यक्तीने हल्ला केला होता वैयक्तिक वादामुळे झालेली ह्या घटनामध्ये जे पीडित व्यक्ती होता तो पूर्वी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि त्याचा उपचार चालू होता त्यामध्ये आपण अटेम्प्ट टू मर्डर आणि अट्रॉसिटी ॲक्टचे कलमांतर्गत गुन्हा दाखल केले होते आणि आरोपीची अटकसुद्धा झाली होती त्यानंतर काल संध्याकाळी सदर पीडितची मृत्यू झाल्याने यामध्ये कलमवाढ करून आपण मर्डरचे कलम लावलेले आहे या तपासामध्ये पोलिसांनी तातडीने आणि जलदगतीने तपास करून सर्व कर जे पुरावे आहेत ते जप्त करले केलेले आहे आणि गुन्ह्यातील नमूद जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोघांनाही पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे या व्यतिरिक्त या घटनेच्या पार्श्वभूमीवर घडलेली दोन वेगवेगळी घटनांमध्ये नंदुरबार शहरमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे कुठल्याही प्रकारची अफवा किंवा मिसइन्फॉर्मेशनवर विश्वास न ठेवता आपण आपले आ, काम करावं आणि शांतता ठेवावं कुणालाही काही अडचण असेल तर आपण कायदेशीर मार्गाने संविधानिक मार्गाने आपली जी मागणी आहे ते विचारू शकतात पोलीस प्रशासन या घटनेमध्ये जे काही दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी तत्पर आहे कोणीही विनाकारण गैर मेसेज किंवा अफवा पसरू नये आणि अशा प्रकारचे जे काही जो जे कोणी करणार त्यांच्यावरसुद्धा प्रचलित कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येईल सर्वांना पुन्हा एकदा आवाहन आहे शांतता ठेवावी आणि पुलीस प्रशासनाला सहकार्य करावा यामध्ये जे काही दोषी आहे त्यांच्यावर ऑलरेडी पोलीस विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे धन्यवाद